तुम्ही यश मिळवण्याचा विचार करता तेव्हा तुम्हाला यश मिळवण्यासाठी काय आवश्यक आहे? काही साध्या सवयी? होय. जेव्हा तुम्ही काही विशिष्ट सवयींचा अवलंब करता तेव्हा त्या सवयी तुमचं जीवन बदलून टाकू शकतात. आज आपण मिलियन डॉलर हॅबिट या पुस्तकात जीवन बदलून टाकणाऱ्या सवयींवर सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्या तुम्हाला यशस्वी बनवतील. आपल्याला मोठं यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी कोणत्या सवयींची गरज आहे? चला तर पाहूया. विचारसरणी आणि मानसिकता. सर्वप्रथम तुमची मानसिकताच तुमच्या यशाला किंवा अपयशाला कारणीभूत ठरत असते. यशस्वी लोक स्वतःला नेहमी सांगत असतात की मी हे करू शकतो आणि त्यांच्या त्याच सकारात्मक मानसिकतेमुळे ते यशस्वी होतात. तुम्ही सुद्धा तुमचे नकारात्मक विचार बदलून सकारात्मक विचार करायला सुरुवात करा आणि यश संपादन करा. उद्दिष्ट ठरवणे आणि त्यावर काम करणे. सर्व यशस्वी लोकांचं एक समान ध्येय असतं. ते उद्दिष्ट ठरवतात आणि त्यावर सतत काम करतात. उद्दिष्ट ठरवा, त्यावर लक्ष केंद्रित करा आणि त्यावर काम करा. उदाहरणार्थ, आपल्या जीवनातील उद्दिष्टांचे स्पष्ट चित्र ठरवून त्यासाठी छोटे टप्पे ठरवून उद्दिष्ट लिहून ठेवा आणि त्यावर कार्यवाही करा. हे तुमचं यश सुनिश्चित करेल. जर तुम्हाला तुमचं उद्दिष्ट, तुमचं ध्येयच माहीत नसेल तर तुम्ही यश मिळवू शकत नाही. ज्याप्रमाणे तुम्हाला जर एखाद्या गावाला जायचे असेल, त्या गावचे तुम्हाला नाव माहीत नाही, तुम्हाला जायचे कुठे ते सुद्धा माहीत नाही, तर मग तो रस्ता तुम्हाला कधीच मिळणार नाही ज्या ठिकाणी तुम्हाला जायचे आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला तुमचं ध्येय निश्चित करणं गरजेचं आहे. नंतर त्या ध्येयाला तुम्ही स्टेप बाय स्टेप डिव्हाइड करून त्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचू शकता. सातत्य आणि शिस्त. यशासाठी सातत्य आणि शिस्त अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमचं लक्ष दररोज एकाच कामावर केंद्रित करा. सातत्याने केली जाणारी छोटी छोटी क्रिया तुमचं भविष्य बदलू शकतात. यशस्वी लोकांची एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांनी जोमाने छोट्या उद्दिष्टांकडे प्रगती केली आहे. रोज एक छोटं टार्गेट साध्य करा आणि शिस्तीने कार्य करा. तुम्ही ही कथा ऐकलीच असेल की एका व्यक्तीने पूर्ण डोंगर फोडून रस्ता तयार केला. हो, तो एका दिवसात नाही, तर सातत्याने रोज रोज त्या डोंगरावरती हातोडा मारून त्यानं तो दगड, तो डोंगर फोडून रस्ता तयार केला. त्यामुळे सातत्य खूप गरजेचं आहे जर तुम्हाला एखादं यश संपादन करायचं असेल.
आर्थिक सवयी आणि संपत्ती निर्माण करणं. आर्थिक यशाला प्राप्त करण्यासाठी श्रीमंत लोक त्यांच्या पैशांवर नियंत्रण ठेवतात. तुम्ही जे कमवाल त्यातला एक भाग गुंतवणुकीसाठी ठेवा. बचत आणि खर्चावर नियंत्रण ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. ब्रायन ट्रेसी सांगतात, संपत्ती निर्माण करण्यासाठी तुम्हाला पैसे वाचवून त्यांचा योग्य वापर आणि गुंतवणूक करणे आवश्यक आहे. फक्त तुम्ही पैसा कमवत जाल आणि तो कुठे गुंतवून ठेवणार नाही, तर त्या पैशाचा उपयोग होणार नाही, ती संपत्ती वाढणार नाही. त्यामुळे त्या पैशांचा तुम्हाला योग्य वापर आणि गुंतवणूक करणे आवश्यक आहे. वेळेचे व्यवस्थापन. वेळ हे तुमचं सर्वात महत्त्वाचं संसाधन आहे. त्याचं योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. तुमच्या उद्दिष्टांसाठी वेळ ठरवा आणि त्यासाठी योग्य प्राथमिकता ठरवा. ब्रायन ट्रेसी सांगतात, सर्वात महत्त्वाच्या कार्यावर लक्ष केंद्रित करा आणि बाकीचे काम टाळा. प्रभावी वेळ व्यवस्थापन तुमचं यश निश्चित करू शकतं. दिवसभरातील दहा कामांपैकी खरंच कोणतं काम महत्त्वाचं आहे त्यासाठी नक्कीच वेळ काढा. सतत शिकत राहा. सतत शिकत राहणं हे यशाचं एक महत्त्वाचं अंग आहे. तुम्ही काय करत आहात त्यात उत्कृष्ट व्हा या विचाराने तुम्ही आपली कौशल्य सुधारू शकता. वाचन, ऑनलाईन कोर्सेस आणि तुमच्या क्षेत्रातील तज्ज्ञांपासून शिकणे तुम्हाला नेहमी एक पाऊल पुढे ठेवेल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. तुमचं शरीर आणि मन यांचा स्वास्थ्य तुमचं यश ठरवतो. शारीरिक आणि मानसिक फिटनेस तुमचं जीवन अधिक प्रभावी आणि यशस्वी बनवते. नियमित व्यायाम, संतुलित आहार, चांगली झोप आणि ताणावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तुम्ही जितके शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट आहात तितके तुम्ही जास्त प्रभावी व्हाल. जर तुमचं शरीर थकलेलं असेल तर तुम्ही काम करू शकत नाही. जर तुमचं मन थकलेलं असेल तर तुम्ही सुद्धा त्यावेळेस सुद्धा तुम्ही काम करू शकत नाही. त्याचमुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहायला हवं. Self awareness and emotional control. भावनिक नियंत्रण. यशस्वी लोक आत्मजाणीवाने म्हणजेच सेल्फ अवेअरनेसने भरलेले असतात. ते आपली ताकद, कमजोरी आणि भावना समजून घेतात. ब्रायन ट्रेसी सांगतात, भावनात्मक नियंत्रण आणि संतुलन यामुळेच तुम्ही दडपणाच्या परिस्थितीत शांत राहून निर्णय घेऊ शकता.
आत्मजाणीवेमुळे म्हणजे सेल्फ अवेअरनेसमुळे तुम्ही तुमचं जीवन अधिक शांत आणि स्थिर ठेवू शकता. याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःला अगोदर ओळखा. तुम्हाला स्वतःला ओळखणं गरजेचं आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता त्यावेळेसच तुम्ही स्वतःवर चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवू शकता. तुमच्या इमोशनल म्हणजेच भावनिक ज्या कल्पना आहेत, ज्या तुम्ही भावना आहेत, त्यावरती नि- नियंत्रण हे ठेवू शकतात. जोखीम घेणे, टेकिंग रिस्क. जोखीम घेणे हे यशाचं एक महत्त्वाचं अंग आहे. यशस्वी लोक कधीच जोखीमीमधून परत जात नाही, रिस्क घेतात. ब्रायन ट्रेसी सांगतात, तुम्ही जोखमी घेतली तरच तुम्ही मोठं करू शकता. लेखक सांगतात की तुम्ही जोपर्यंत रिस्क घेत नाही तोपर्यंत तुमच्या हातून काहीच मोठं असं यश संपादन होणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि जोखीम घ्यायला, रिस्क घ्यायला शिका. समाजसेवा आणि दान. श्रीमंत लोक केवळ पैसे कमवत कमवत नाही, तर ते इतरांना मदत करण्यासाठी त्यांचा एक भाग समाजात देतात. ब्रायन ट्रेसी सांगतात की दिसायला धनवान असणं महत्त्वाचं असलं तरी समाजासाठी काहीतरी करणे हे खरं यश आहे. जेव्हा तुम्ही इतरांची मदत करता तेव्हा तुम्हाला मानसिक समाधान आणि जीवनाचा अधिक अर्थ कळतो. त्यामुळे दानधर्म केला पाहिजे. सकारात्मक लोकांबरोबर वेळ घालवा. तुमच्या सभोवतालच्या लोकांचं तुमच्या यशावर प्रचंड प्रभाव असतो. ज्या लोकांसोबत, ज्या प्रकारच्या मानसिकता असलेल्या लोकांसोबत तुम्ही राहता तसाच प्रभाव तुमच्यावर पडतो. डायबिटीज असलेला व्यक्ती डायबिटीज असलेल्या व्यक्तीसोबत जर राहत असेल तर त्याचा जो डायबिटीज आहे तो कधीही कंट्रोलमध्ये येणार नाही. जो शुगर आहे तो कंट्रोलमध्ये येणार नाही. पण तोच व्यक्ती, डायबिटीज असलेला व्यक्ती जर फिट असलेल्या किंवा निरोगी असलेल्या व्यक्तींसोबत जेव्हा राहतो, त्यांच्यासोबत नेहमी राहतो, त्यावेळेस त्याचा डायबिटीजचा जो त्रास आहे तो कमी व्हायला लागतो आणि शुगर जे आहे कंट्रोलमध्ये यायला लागते. तर मित्रांनो, Million Dollar Habits या पुस्तकात दिलेल्या सवयी तुमचं जीवन बदलू शकतात. जर तुम्ही या सवयी आपल्या जीवनात अंगीकारल्या तर तुमचं भविष्य बदलू शकतं. याद्वारे तुम्ही यशाच्या मार्गावर एक पाऊल पुढे जाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला कोणत्या सवयी आपल्या जीवनात आणायच्या आहेत ते कमेंटमध्ये नक्की का नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.